badlapur येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
चार ते पाच अन्याय झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार धारक असतील तर त्याने आतापर्यंत आरोप्यांना शिक्षा का दिली नाही? हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. अतिशय निंदनीय प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे, याचा जाहीर निषेध म्हणून ग्रामपंचायत खारबाव यांनी जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. त्यात सहभागी होऊन बघू कसा काय कार्यक्रम होते. डायरेक्ट भेटू आपण पुढंच.
सगळं यान ठेवले, शिस्तीत ठेवले हो.
नराधमांचं करायचं काय? नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. लाडकी बहीण योजना नकोय. फाशी झालीच पाहिजे. मुलींना न्याय मिळालाच पाहिजे. बलात्कारी नराधमांना मुलींवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे. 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 मुलींवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे.
माननीय आपले भिवंडी तालुका पोलीस निरीक्षक माननीय येडगे साहेब या ठिकाणी आपल्या आपल्याला या ठिकाणी संबोधन करणार आहेत. या सर सरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. भिवंडी तालुका पोलीस स्टेशन, ठाणे ग्रामीण. आज या ठिकाणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ, त्याचबरोबर सर्व मुलांनी आणि मुलींनी badlapur येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या संदर्भानं मला काही आपल्याला सूचना द्यायच्या आहेत, काही व्याख्यान तुमच्यासमोर सादर करायचं आहे.
त्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आणि घृणास्पद आहे. त्यासाठी आपण काय उपाययोजना राबवल्या पाहिजेत? ज्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी शिक्षण घेतात, ग्रामस्थांनी किंवा त्याच्या पालकांनी, शाळेच्या व्यवस्थापनाने काय उपाययोजना केल्या पाहिजेत? प्रथमतः आपला मुलगा किंवा मुलगी कोणत्या बसमधून, कोणत्या रिक्षामधून शाळेला, कॉलेजला जातो, तो व्यक्ती जो ड्रायव्हर आहे तो कसा आहे, त्याचं व्यक्तिमत्व काय आहे, याची कल्पना पालकांना त्याचबरोबर शिक्षकांना असणं गरजेचं आहे. ज्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी शिकतात, आपले मुले शिकतात, त्या शाळेचे मुख्याध्यापक, प्रिन्सिपल, तिथं असलेले शिक्षक, त्याचबरोबर त्या शाळेमध्ये असलेले शिपाई, साफसफाई कर्मचारी आणि वॉचमॅन्स म्हणजे सिक्युरिटी गार्ड यांचं व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांना नोकरीवर ठेवू नका. पोलीस स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर तो असतो बॅड टच. लक्षात आलं? असा जर बॅड टच आपल्याला कोण करत असेल तर त्याचं आपण आपल्या शिक्षकांकडे, आपल्या पालकांकडे, पोलिसांकडे, पर्यायानं गावातील एखादी प्रतिष्ठित व्यक्ती असेल त्यांच्याकडे आपण हे आपल्यावर जे आलेलं संकट आहे ते सांगितलं पाहिजे. लहान मुलांना, मुलींना पालकांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांची जबाबदारी सुद्धा आहे की आपली मुलं कोणाच्या संपर्कात आहेत, कोणत्या बसमधून जातात, कोणत्या रिक्षामधून जातात, कोणत्या रस्त्याने शाळेला जातात, कोणत्या शाळेत जातात, त्या शाळेतला काय स्टाफ कसा आहे, त्या शाळेतले शिक्षक कसे आहेत, याचं सगळ्याचं आपण मूल्यमापन केलं पाहिजे. त्यामध्ये काय अडचण असेल तर ग्रामस्थांनी किंवा शिक्षण कमिटी व्यवस्थापन असेल त्यांनी त्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. आता पोलिसांचा रोल आहे. पोलिसांनी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न.
तर नाही ते तुम्हाला हायस्कूल शाळेत नव्हता ना, मग तुम्हाला घोषणा नव्हता तेवढा चांगल्या का?
हो. सांगलेल्या.
मग तरी पण तुम्ही देत कला नव्हती?
कंटाळा आलता.
कंटाळा. म्हणजे सुरक्षा काय फक्त पोरीनाच पाहिजे का? का पोरी बी सुधरायला पाहिजे? तुम्ही सुधरा जरा.
सुधरायला लागल आता.
आता म्हणजे पहिला तर बिघडलेला होता का?
मग.
हा खराच का काय?
मग. राज.
सुधरा, कारण की कौरा मैंने बघला ज्याचा जो फक्त पोरीच घोषणा देत होत्या, पोरा चुकून एक दो काही कोणी दिल्या असतील तर तुम्ही बघला असेलच व्हिडिओमध्ये. जेव्हा केव्हा माझी कंची जोकिंग व्हिडिओ असते बहुतेक करून भाऊ असते माझा नात्याचा बड्डे, हॅपी बड्डे
Thank you.
हे पण असते. पण आज त्यांनी मला नाराज केले, एक पण घोषणा नाही दिली. कलारा असा
जाम कंटाळा आलता.
<laughs> काल मी एक स्टोरी टाकलेली इंस्टाग्रामला, जे मला फॉलो करत असेल ना तर इंस्टा बघत असतील तर त्यांना माहितीच असेल. तर मला पाच ते सहा जणांचं असं कमेंट आलं आणि का ते सांगू नाही शकत मी, पण मी एकच सांगू शकता का जे तुम्हाला आवडता नेता त्यांचा तुम्ही चांगले कामाला चांगलं बोला, पण ते वाईट करत असेल तर वाईट पण बोला, इतकी तर शक्ती ठेवा ना. उगाच त्यांना ठेवू नका ना, देव बनवून ठेवू नका, कारण की ते पण कधी ना कधी चुकतान, कधी चुकतान तिथं त्यांना बोलायला पाहिजे ना. ते खरंच धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार धारक असतील तर त्याने आत्तापर्यंत आरोप्यांना शिक्षा का दिली नाही? चार ते पाच अन्याय झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांना अजूनपर्यंत शिक्षा नाही मिळत. ते नक्कीच विचारांसाठी राजकारण करता का आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, हे पण महत्त्वाचं आहे ना. चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, राधे राधे.